नागपूरला अधिवेशन होतं, त्यापुढे उपराजधानीचा दर्जा दिला बेळगावला. बेळगावला अधिवेशन सुरू झाल्यापासून कर्नाटकच्या बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हा महामेळावा मोडून काढला, म्हणजे मांडव मोडून काढला. त्याला शरद पवार असतील, जयंत पाटील असतील, काँग्रेस मंडळी असतील, तर त्यांना ती बंदी घालतात, म्हणजे आम्हाला प्रवेश. आणि दुसरी गोष्ट की आम्ही जे निवेदन दिलं त्याच्या भावना त्यांच्यापर्यंत जाऊ दे. नऊ तारखेला महामेळावा आहे आणि आठ तारखेला अधिवेशन सुरू होते कर्नाटकचं सरकारचं, आणि त्या हिवाळी अधिवेशन आहे त्यांचं, पण नागपूर धर्तीवर त्यांचं ते बेळगावला आहे, त्याच्याबद्दल नाही. पण जर काय झालं नाही तर साहेब आम्ही कर्नाटकच्या त्यांच्या येणाऱ्या वाहनांच्या आम्ही नऊ तारखेला, त्यांनी मराठी माणसांचा अन्याय करू नये ह्या भावना आपण जरा लेखी स्वरूपात कळवल्या तर आमच्या त्या आंदोलनाला थोडंसं बळ येईल.
तर एकंदरीत देशभरात आपण जर बघितलं तर कुठलंही अधिवेशन देशभरात कुठल्या राज्यात झालं तर आपल्याला प्रत्येकाला अधिकार आहे.
आठ ते नऊच्या तारखेच्या दरम्यान कर्नाटक राज्याचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये होते. गेली तीन ते चार वर्षाचा व्यवहार जर बघता तर यावेळेला महाराष्ट्र एकीकरण समिती महामेळावा घेते. हा महामेळावा दोन्ही तिन्ही वेळेला मोडून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांच्यावर लाठीचार्ज करणे, दडपशाही करणे, मांडव मोडणे हे अत्याचार मराठी माणसांच्यावर केले जातात. साडेतीन ते चार लाख लोक त्या बेळगाव शहरामध्ये आणि आसपासच्या सीमा भागामध्ये मराठी माणसं आहेत. आणि म्हणून यावेळेला आम्ही जिल्हाधिकारी संजय शिंदे कोल्हापूरचे त्यांना आम्ही कळवलेलं आहे की तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही कळवा, तिथला महामेळावा परवानगी द्या, महाराष्ट्रातून जे नेते कोण जात असतील त्यांना अटकाव करू नका, अशा पद्धतीचा त्यांना आम्ही एक कळवा अशा पद्धतीची एक विनंती केलेली आहे. या उपरसदे जर नऊ तारखेला महामेळाव्याला होणार आहे, या महामेळाव्याला जर काय कर्नाटक सरकारने आणि बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जर काय परवानगी दिली नाही तर आजपर्यंत हिवाळी अधिवेशनामध्ये कर्नाटकचे सर्व मंत्री आमदार कोल्हापूरला आई अंबाबाईच्या दर्शनाला येतात. आम्ही आजपर्यंत तीन वर्षामध्ये कधीही त्यांना अटकाव केलेला नाही आहे. जर अशा पद्धतीने जर त्यांचा व्यवहार आला तर न नऊ तारखेला बेळगावच्या आणि कोल्हापूरच्या म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर कोगनोळीवर आम्ही कर्नाटकच्या त्या गाड्या बंद करू आणि त्याचबरोबर कर्नाटकच्या मंत्र्यांना कोल्हापुरामध्ये आम्ही फिरू देणार नाही आहे.